काय हो, निवडणुका पुढे ढकलल्या?
हो.
बरं झालं.
काय बरं झालं?
लोकांना 20 दिवसाचं जेवण फुकट मिळणार.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
बात कुछ समझ न आए, कमी का हमने.
नेताजी, मतदारांनी तुम्हाला का निवडून द्यावे?
कारण महाग होणाऱ्या पेट्रोल डिझेलवर ठोस उपाययोजना माझ्याकडेच आहेत.
तो कोणता?
मी निवडून आल्यावर रस्त्यावरील किलोमीटरचे दगड जवळजवळ लावेल, म्हणजे गाड्यांचा ॲव्हरेज डबल होऊन जाईल.
No, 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 no.
What happened? The water has come.
अहो, जे निवडणुकीला उभे राहतात त्यांना काय मिळतो?
नगरसेवक पद.
आणि जे मागे फिरतात त्यांना?
हे.
आणि जे घेत नाही त्यांना?
बात कुछ समझ न आए, कमी का हमने.
काय हो, काय करता?
सामानाची लिस्ट लिहितोय.
का?
रेशन भरावं लागेल ना?
नाही, अजून 20 दिवस रेशन भरायची गरज नाही.
का गरज नाही?
प्रचार अजून संपला नाही. निवडणुका 20 दिवस चालणार आहेत.
रुको जरा, सबर करो.
म्हणजे 20 दिवस अजून फुकट जेवायला मिळणार. हॅलो डॉक्टर, माझ्या बायकोला कुत्रा चावलाय, कोणता इंजेक्शन द्यायला लागेल? नाही, बायको ठीक आहे, तो कुत्रा येड्यावेड्या करायला लागलाय.
अहो, पुढच्या जन्मी पण ना मला ह्याच घरची सून बनायचे.
हा, मी याच जन्मी घरी विकून टाकणार आहे.